नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक बाजारे. खरं तर बारा ते तेरा वर्षांपासून Cricket खेळतोय. क्रिकेटची लहानपणापासूनची आवड आहे. टेनिस Cricket खेळलोय, लेदर क्रिकेटही खेळलोय, परंतु मला स्वतःच्या बॉलिंगचं स्पीड आजपर्यंत वैयक्तिकरित्या माहिती नव्हतं. Maharashtra Cricket असोसिएशनच्या वतीने महा स्पीड स्टार शोध महावेगाचा हा उपक्रम राबविण्यात आला. पुणे झोनच्या बाजूने गहुंजे स्टेडियममध्ये मला या ठिकाणी बॉलिंग करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं माझं अशा प्रकारे झालं की इथे महान रणजीपटू असतील, कोचेस असतील, यांच्याकडून मला महत्त्वाचा गायडन्स तर मिळालाच, परंतु मला इथे प्रत्यक्षात माझा वेगही बघता आला. अशा ग्राउंडवरती मला बॉलिंग टाकण्याची संधी मिळाली, स्वतःचा वेग बघण्याची संधी मिळाली, ज्या ठिकाणी माझा वैयक्तिक आयडॉल विराट कोहली याने शतक केलं होतं आणि मी खूप लकी आहे की त्याने ज्या ठिकाणी शतक केलं त्या ठिकाणी मला आज बॉलिंग करण्याची संधी मिळाली. खरं तर एम सी एकडून वर्ल्ड कप रॅली काढण्यात आली, एम पी एलचे सामने या ठिकाणी घेण्यात आले. आता स्पीड स्टार आपण शोधतोय Maharashtra तील, तर असे वेगवेगळे उपक्रम जे राबवण्यात येतात त्याच्यामध्ये सहजरित्या कोणालाही सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, इझी ॲक्सेस आहे. रोहितदादा पवार यांनी सुद्धा यांच्या कल्पनेतून हे जे सगळे इव्हेंट किंवा हे जे उपक्रम राबवले जात आहेत त्यासाठी Maharashtra Cricket असोसिएशनचं खूप खूप आभार, धन्यवाद.
How's the Josh? How's the Josh?